हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्र महिन्याची सुरुवात गुढीपाडव्याने आणि अर्थातच चैत्र नवरात्रीने होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र महिन्यात देवीची ओटी कशी भरायची, कधी भरायची, कोणी भरायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये तुळजाभवानी माता की जय असं जरूर लिहा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण चैत्र महिन्यामध्ये देवीची ओटी नक्की कधी भरायची याबद्दल माहिती जाणून घेऊया. बघा, चैत्र महिन्याची सुरुवातच चैत्र नवरात्रीनी होत असते. म्हणजे गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तो चैत्र नवरात्रीचा कालावधी असतो. चैत्र नवरात्री तुम्ही कधीही देवीची ओटी भरू शकता. या व्यतिरिक्त चैत्र अमावस्या सोडली तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही कुलदेवीची, आपल्या देवीची ओटी भरू शकता. मंगळवार असेल, शुक्रवार असेल, चैत्र पौर्णिमा असेल, फक्त आपल्याला चैत्र अमावस्येच्या दिवशी देवीची ओटी भरायची नाही, बाकी इतर कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही देवीची ओटी भरली तर अतिउत्तम, पण काही कारणास्तव तुम्हाला जमलं नाही, मासिक पाळी असेल, सूतक असेल किंवा इतर काही कारण असेल, काही कारणास्तव जमलं नाही तर तुम्ही चैत्र नवरात्री व्यतिरिक्त चैत्र अमावस्येचा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकता, काही हरकत नाही. कुलदेवीची ओटी तुम्ही कुलदेवीच्या दर्शनाला जाणार असेल, जिथे कुठे तुमची कुलदेवी असेल तिथं जाऊन भरली तरी चालेल किंवा इतर तुमच्या आसपास देवीचं एखादं मंदिर असेल तर तिथे भरली तरी चालेल किंवा मग घरच्या घरी भरली तरी चालेल. कारण प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा टाक असतो किंवा मग फोटो तरी असतोच. देवीची ओटी भरणे हा कुळाचाराचाच एक भाग आहे आणि कुलदेवीचा कुळाचार आपण प्रत्येकाने पार पाडला पाहिजे. त्यामुळेच चैत्र महिन्यात देवीची ओटी भरण्याला एक वेगळंच महत्त्व आहे. त्यामुळेच प्रत्येकानेच चैत्र महिन्यात कुलदेवीची ओटी जरूर भरावी. ओटी कधी भरायची हे तर आपण बघितलं, पण आता ओटी भरण्यासाठी नक्की काय साहित्य लागणार आहे हे जाणून घेऊया. ओटी भरण्यासाठी सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट लागणार आहे आपल्याला ती म्हणजे वस्त्र. वस्त्रामध्ये तुम्ही साडी ठेवू शकता, नऊवार ठेवू शकता किंवा मग ब्लाऊज पीस, खण किंवा बऱ्याच ठिकाणी देवस्थानी ओढणी, ज्याला माता राणी की चुनरी म्हणतात, ती लाल रंगाची सोनेरी काठ वगैरे असतात. पूर्वीच्या काळी नववधूला डोक्यावरती ती ओढणी घातली जायची, त्याप्रमाणे ओढणी वस्त्र म्हणून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे नारळ. नारळाऐवजी तुम्ही खोबऱ्याची वाटी घेतली तरीही चालेल, पण खोबऱ्याची वाटी घेतली तर त्यासोबत तुम्हाला काही फळे घ्यावी लागणार आहेत.
सध्या जी फळांचा सीझन चालू आहे ते फळं घेतली तरी चालेल. त्यानंतर ओटी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे धान्य. धान्यामध्ये तुम्ही गहू, तांदूळ कोणतंही एक धान्य घेऊ शकता. त्यानंतर जे शृंगार साहित्य असतं, हळदी कुंकू, मंगळसूत्र, खोबऱ्याची वाटी घेतली असेल तर त्यामध्ये हळकुंड, सुपारी, रुपयाचे नाणे, बदाम यासारख्या सर्व गोष्टींचा समावेश आपल्याला करून घ्यायचा आहे. जे काही आपण साज शृंगार करतो तर देवीला त्याप्रमाणे साज शृंगाराचं सर्व साहित्य आपण घ्यायचं आहे. कंगवा असेल, आरसा असेल, टिकली असेल. त्यानंतर माता राणीसाठी म्हणजे देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही जर साडी घेणार असाल, साडी ठेवणार असाल तर साडी घेताना शक्यतो जरीची घ्यायची, कारण देवी म्हणजे आदिशक्तीचं प्रतीक आहे. देवीचं रूप राणीसारखं दिसायला पाहिजे, म्हणून देवीला साडी घेताना ती नेहमी जरीच्या काठाची घ्यायची. आता ओटी भरण कसं करायचं, तर मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरण करणार असाल तर बघा मंदिरात गर्दी पण असते आणि बऱ्याचदा पुजारी काय करता, आपल्याकडून ओटीचं सर्व साहित्य घेऊन टाकता त्यांच्या हातामध्ये आणि दिला तर नारळ फक्त आपल्याला परत देता आणि त्यासोबत गजरा परत देता. आपल्याला आपल्या हाताने देवीची ओटी भरता येत नाही, त्यामुळे शक्यतो ओटी आपण घरी भरायची. आपल्या प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो किंवा मग मूर्ती तरी असतेच. घरी ओटी भरणार असाल तर काय करायचं, सेम पद्धतीने तुम्ही मंदिरात पण ओटी भरू शकता. घरी ओटी भरताना कुलदेवीचा जो काही आपल्या देवघरात फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल, मूर्ती किंवा टाक आपल्याकडे असेल तर त्या टाकाला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे, स्नान घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याच्या जागेवर स्थानापन्न करून द्यायचं आहे. फोटो असेल तर ते व्यवस्थित पुसून साफ करून घ्यायचा आहे. मूर्ती पुन्हा त्याच्या जागेवर ठेवली की त्यानंतर देवीला आपण हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, देवीला फुलं वाहायची. देवीसाठी ओटी भरण्यात आपण जो काही गजरा घेतलेला असतो तो गजरा देखील देवीला आपण अर्पण करायचा आहे. त्यानंतर त्या फोटोला, मूर्तीला किंवा टाकाला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे, धूपदीप लावायचे आहे. आपण जेव्हा एखाद्या महिलेची ओटी भरतो आपल्या घरी, कोणी पाहुणे आले असेल किंवा काही कार्यक्रम असेल त्यावेळेस आपण एखाद्या महिलेची ओटी भरत असतो, तर त्यावेळेस कसं ते प्रथम आपल्या घरी येतात, त्यांचा पाहुणचार होतो आणि मग निघायच्या वेळी ओटी भरली जाते. त्याचप्रमाणे देवीची ओटी भरताना देखील आपण ही जी काही पूजा करून झाली की त्यानंतर देवीला आपण शिधा अर्पण करायचा आहे. शिधा म्हणजे नेमकं काय, तर शिधा म्हणजे आपण जे काही अन्नपदार्थ बनवतो तर तेच अन्नपदार्थ म्हणजे कोरडे अन्नपदार्थ की ज्यातून आपल्याला काहीतरी देवीला नैवेद्य बनवता येईल ते पदार्थ देवीला अर्पण करणं म्हणजे शिदा. तर शिद्यामध्ये आपण काय काय देवीला अर्पण करू शकतो, तर हरभऱ्याची डाळ, तेल, लाल सुक्या मिरच्या, गूळ, गव्हाचं पीठ एवढ्या वस्तू आपण देवीला शिदा म्हणून एका ताटामध्ये नैवेद्य स्वरूपात अर्पण करायचे आहे. त्यासोबत पाणी देखील ठेवायचं आहे. हे ताट आपण देवीसमोर काही वेळ ठेवायचं. त्यानंतर हा शिदा तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा मग लवकरच जर तुम्ही देवीच्या दर्शनासाठी जाणार असाल तर तिथे जाऊन मंदिरात हा शिदा तुम्ही अर्पण करू शकता. आता देवीची ओटी नेमकी कशी भरायची? देवीचं ओटी भरण्यासाठी आपण जे काही धान्य घेतलं आहे ते धान्य 5 किंवा 7 वेळेस आपल्याला देवीसमोर नेता आलं पाहिजे, एवढ्या प्रमाणात ते धान्य आपण घ्यायचं आहे. ते धान्य एका ताटामध्ये ओतून घ्यायचं आणि देवीच्या फोटोसमोर, टाकासमोर, मूर्तीसमोर आपल्या ओंजळीत ते धान्य 5 वेळेस 7 वेळेस घ्यायचं. त्यानंतर जे काही बाकीचं सर्व शृंगार साहित्य म्हणजे वस्त्र, मंगळसूत्र, आरसा, कंगवा, नारळ, फळं, जेवढं आपण शृंगार साहित्य घेतलेलं असेल, देवीचं ओटी भरण्यासाठी जे काही साहित्य घेतलेलं असेल ते एका ताटात घ्यायचं आणि शेवटी ते ताट पण देवीला दाखवायचं. आणि ओटी भरत असताना देवीचं मनात नामस्मरण करायला अजिबातही विसरायचं नाही. ओटी भरत असताना तुम्हाला देवीकडे काही मागणं करायचं असेल, तुमच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी असेल किंवा मग तुमची इतर काही इच्छा असेल तर ते तुम्ही देवीकडे मागू शकता. कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. देवीची ओटी कोणी भरायची नाही असा प्रश्न बऱ्याचदा पडतो. तर देवीची ओटी फक्त ज्या कोणी गरोदर स्त्रिया असतील तर अशा महिलांनी देवीची ओटी भरायची नाही. त्याचं कारण असं की त्या महिलेच्या पोटामध्ये बाळाची वाढ होत असते आणि एक प्रकारे तिची ओटी भरलेली असते, म्हणूनच गरोदर महिलांनी देवीची ओटी भरायची नाही. बाकी महिला असतील, कुमारिका असतील, सर्वांना ओटी भरायला चालतं. पुरुषसुद्धा ओटी भरू शकता. बऱ्याचदा ज्या कोणी विधवा स्त्रिया असतात म्हणजे ज्यांचे पती हयात नाही, तर अशा महिलांना प्रश्न पडतो की अरे आपण कुलदेवीची ओटी भरावी की नाही. तर तुम्ही ओटी भरली तरीही चालतं, कारण आपल्या मुलाबाळांच्या सुखासाठी आपली कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडायला पाहिजे, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी जर आपण ओटी भरली तर कुठे बिघडणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे पती हयात नाही अशा महिलांनी ओटी भरली तरीही हरकत नाही. बऱ्याचदा महिलांना काही कारणास्तव ओटी भरणं शक्य होत नाही, म्हणजे मासिक पाळी असेल आणि अशातच देवीच्या दर्शनाला जाणं निघालं तर महिला मंदिरात जात नाही, महिला बाहेरच थांबतात. तर अशा वेळेस पुरुषांनी जाऊन ओटी भरली तरीही काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधी भरायची, देवीची ओटी भरण्यासाठी काय साहित्य लागतं, ओटी नेमकी कोणी भरायची याबद्दलची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही देखील चैत्र महिन्यात देवीची ओटी भरायला विसरू नका. तुमच्याकडे देखील चैत्र महिन्यामध्ये देवीची ओटी भरता का हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.